तर लाडक्या बहिणींनो, पैसे आले नाही म्हणून चिंता करत बसू नका किंवा काळजी करत बसू नका. आता या वेबसाईटवर यायचं आहे आपल्याला, ज्या वेबसाईटचे नाव आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in आणि या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. त्याला फक्त काय करा, तुमच्या मोबाईलमधून क्लिक करा, म्हणजे आपल्याला सहजपणे या वेबसाईटवर येता येईल. या वेबसाईटवर आल्यानंतर लाडक्या बहिणींनो, आपल्याला ज्यावेळेस आपण लॉग इन करणार आहे त्यावेळेस आपल्याला कळून येणार आहे की नेमकं आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले होते का आणि असतील तर आपल्याला का मिळाले नाही, त्याचं कारण सुद्धा कळणार आहे. म्हणजे जर पैसे कॅन्सल झाले असतील तर कॅन्सलचं कारण कळणार आहे आणि ज्या महिलाच्या भगिनीच्या खात्यावर पहिला हप्ता, दुसरा, तिसरा हप्ता किंवा चौथा, पाचवा हप्ता यापैकी जे काही ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, पैशाचे व्यवहार झालेले आहे, तर ते सुद्धा आपल्याला तिथेच कळणार आहे. त्यामुळे आता काय करायचं आपल्याला, अगोदर तर या वेबसाईटवर यायचं आहे आणि लॉग इन व्हायचं आहे. विनाकारण चिंता करत बसू नका. आणि बऱ्याच लाडक्या बहिणी कॉमेंट्समध्ये टाकतात फक्त की मा-, मला पैसे आले नाही, मला पैसे मिळालेले नाही, परंतु व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम सुटत नाही. त्यामुळे आपण काय करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये जे काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या जातात त्याप्रमाणे कृती करा, म्हणजे आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. कारण त्याचं सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर शेवटी त्याचं सोल्युशन आपल्याला मिळणार आहे आणि त्याचा वापर जर आपण केला तर निश्चितच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे आणि आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. तर त्यासाठी काय करायचंय, तर आता या वेबसाईटवर आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी बघा अर्जदार लॉग इनचा ऑप्शन आहे, तर याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर परत एक दुसरं पेज ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकूया आपण. बघा, सिक्युरिटी पर्पजसाठी मी हे सगळं हाईड केलेलं आहे. अगदी सोपं आहे. पासवर्ड पण टाकून द्या या ठिकाणी आणि पासवर्ड झाल्यानंतर खाली एक कॅप्चा आहे, कॅप्चामध्ये नंबर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे आहे. करूया आपण टाईप. अगदी आपल्याला हे घरी बसून काम करता येणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. त्यानंतर खाली एक रिफ्रेश आणि लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे, तर हे जे लॉग इनचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. आणि ज्या महिला भगिनींचं हे अकाउंट ओपन होत नसेल आणि ज्यांना पासवर्ड माहिती नसेल तर या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे फॉरगेट पासवर्ड याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपला परत मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी फक्त सेंडचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे पासवर्ड आपल्या मोबाईल नंबरवर मेसेजच्या स्वरूपात येणार आहे आणि तो नंतर पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. तर आता मी ही सगळी माहिती भरलेली आहे, आता मी लॉग इन करणार आहे. लॉग इनचं जे ऑप्शन आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
याला क्लिक केल्यानंतर बघा सहजपणे आपल्याला या वेबसाईटच्या लॉग इन मध्ये जाता आलेलं आहे. आता लॉग इन झालेलो आहे आपण आणि लाडक्या बहिणींनो आता आपल्याला स्टेटस कळणार आहे की आपल्या खात्यावर पैसे आले होते का आणि नसतील आले तर ते कशामुळे नाही आले ते सुद्धा कळणार आहे. त्यामुळे अगदी कोणतीही चिंता करू नका, फक्त हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, कारण आपण लाईक करत नाही. लाईक बघा आता या ठिकाणी जे ऍप्लिकेशन मेड अर्लियर हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर बघा या महिला भगिनींचं पूर्ण अकाउंट आपल्याला या ठिकाणी स्टेटस स्टेटसच्या स्वरूपात दिसत आहे. नाव आहे, ऍप्लिकेशन नंबर आहे, फोटो आहे, ऍप्लिकेशन स्टेटस म्हणजे या ठिकाणी अप्रूव्ह आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला आहे का, तर या ठिकाणी नाही आहे. आणि आता पुढचं जे ऍक्शनचं ऑप्शन आहे, इथे डोळ्याचा आयकॉन आहे आणि इथं एक पैशाचा आयकॉन आहे ज्याला रुपी म्हणतो आपण, तर त्याला आपल्याला क्लिक करायचंय, म्हणजे आपल्या खात्यावर येणारे पैसे आपल्याला सहजपणे या ठिकाणी दिसून येईल. तर बघा या महिला भगिनींचं जे काही ट्रान्झॅक्शन आहे पूर्ण दिसून येत आहे, म्हणजे पैसे जमा झाल्याची स्थिती या ठिकाणी दाखवत आहे जे स्टेटस. आणि ज्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले होते परंतु रिमार्क मध्ये जे काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत तर ते दिसून येणार आहे. तर बघा या महिला भगिनींचे अगदी एक दोन तीन म्हणजे जवळपास साडेसात हजार रुपये जमा झालेले आहे. तर पाचही महिन्याचे पैसे जमा झालेले आहे, म्हणून या ठिकाणी ट्रान्झॅक्शन स्टेटस ग्रीन मध्ये हिरव्या कलर मध्ये पेड दाखवत आहे आणि रिमार्क त्याचा क्रेडिटेड म्हणजे जमा करण्यात आलेले आहे. आता होऊ शकते आपण लॉग इन मध्ये गेल्यानंतर या ठिकाणी जर पैसे आलेले नसेल तर या ठिकाणी रिमार्क मध्ये एखादं कारण सांगितलेलं असेल, होऊ शकते आधार मॅपिंगचं असू शकते किंवा अकाउंट केवायसीचं असू शकते किंवा अकाउंट डोरमंट अशा पद्धतीचं रिमार्क या ठिकाणी असू शकतोय. आणि या ठिकाणी ट्रान्झॅक्शन स्टेटस यामध्ये कॅन्सल असं ऑप्शन रेड लाल मध्ये असू शकणार आहे. त्यामुळे आपल्याला ही सगळी माहिती आपल्या लॉग इन मध्येच कळणार आहे, त्यामुळे कुठेही जाण्याचं कारण नाही. परंतु हो होतंय काय, आपण हा पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि याच्यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी बघत नाही आणि त्याच्यामुळे या सगळ्या अडचणी येत आहे. त्याच्यामुळे सगळं हा व्हिडिओ पूर्ण बघा कंटिन्यू आणि याप्रमाणे तुम्ही कृती करा. आता यामध्ये जो काही रिमार्क देण्यात आलेला आहे तर या रिमार्क नुसार आपल्याला त्याचं सोल्युशन काढता येणार आहे. जर आपलं लॉग इन मध्ये जो रिमार्क देण्यात आलेला आहे तर तो आधार मॅपिंग असं जर ऑप्शन आलेला असेल तर होऊ शकते आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक नाही, त्या त्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपला जो काही आधार नंबर आहे तो बँक अकाउंटला लिंक करणं गरजेचं आहे. आणि नंतर जर लिंक केलेला असेल आपण पंधरा ऑक्टोबर नंतर तर ते आपल्याला आता आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे सव्वीस नोव्हेंबर नंतर आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, ज्या महिला भगिनींनी केवायसी केलेलं नसेल अकाउंटचं तर या ठिकाणी केवायसी प्रॉब्लेम असं पण येऊ शकेल. त्यानंतर तिसरी गोष्ट, एक प्रॉब्लेम येऊ शकतो की अकाउंट डोरमंट, म्हणजे अकाउंट सुप्त अवस्थेत आहे, त्याच्यावर कोणतेही ट्रान्झॅक्शन झालेले नाही, अशा प्रकारचा रिमार्क्स आपल्याला दिसून येणार आहे. तुम्ही बघा, फक्त लॉग इन मध्ये गेल्यावरच तुम्हाला कळणार आहे की तुमचा प्रॉब्लेम नेमका काय होता, त्यामुळे तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. आणि हे जर तुम्हाला जर कळालं आणि त्यानंतर तुम्ही ते पंधरा ऑक्टोबर नंतर ते काम केलेलं असेल तर निश्चितच आता सव्वीस नोव्हेंबर नंतर सव्वीस नोव्हेंबर नंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अतिशय सोपं आणि सहज असे काम आहे, त्यामुळे आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर एवढंच होतं लाडक्या बहिणींनो या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.